यांनी सांगितलं. राज्यामध्ये आर्थिक शिस्तीनुसारच काम सुरू आहे आणि राजकोषीय तूट आता तीन टक्क्यांच्या आत ठेवण्यामध्ये सरकार यशस्वी झालंय, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. विधानसभेत गेले दोन दिवस पुरवणी मागण्यांवर चाललेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्याची आर्थिक शिस्त बिघडलेली नाही, याबाबत विरोधक उगीच बाऊ करत आहेत. देशामध्ये तीनच राज्यांनी कर्जाचं प्रमाण स्थूल उत्पन्नाच्या वीस टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्यात यश मिळवलंय, त्यात आपलं राज्य आहे, असं पवार म्हणाले. महायुतीमध्ये निधी वाटपावरून कोणाचीही तक्रार नाही, आम्ही निधी वाटप एकत्रित निर्णय घेऊनच करतो, याची ग्वाही त्यांनी दिली. केंद्र सरकारनं पन्नास वर्षांच्या परतफेडीच्या बोलीनं बिनव्याजी कर्ज उपलब्ध केलं होतं. त्यात गतवर्षी नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज राज्याला मिळालं, यावर्षी देखील असंच कर्ज उपलब्ध होईल, असं पवार म्हणाले. तीन महिन्यांपूर्वी राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यावरती सिंहस्थ कुंभमेळा, एस टी बस सवलत, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, पुणे रिंग रोड, कोकणातला रेवस ते रेड्डी सागरी महामार्ग आदी बाबींमुळे पुरवणी मागण्यांची रक्कम वाढली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. यानंतर सभागृहात आधी पुरवणी मागण्या आणि नंतर विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं.